नमस्कार मित्रांनो, बघा आज मी महालवाडीला एक कार्यक्रमानिमित्त आलो होतो. तर आज ह्या मार्गे मी अकोले आणि राजूर ह्या ठिकाणी चाललो आहे. बघा हा रस्ता माझ्या संगमनेर भागातील पठार भागातील रस्ता जो आपला गोंदवली फाटा नाशिक पुणे हवेपासून चालू होतो तर इकडं लिंगदेवला जोडला जातो. म्हणजे आपले जे अकोले जाणारे लोक ह्याच रस्त्याने प्रवास करतात आणि हे माझ्या भागातील रस्ते बघा किती दगडगोटे झाले. जर असं माझ्या पठार भागातील रस्ता असेल तर बघा किती अवस्था बेकार झाली. याचा कधी विचार कोणी करणार आहे का? तर आज मी गाडी येत असताना बघितलं, कारण मी ठरवलं का मधल्या रस्त्याने मला जायचं आहे. तर आज आम्ही गाडीनं प्रवास करतोय. खूपच कंबरडं जाम झाले प्रत्येकाचं. अशा जर माझ्या पठार भागातील जनतेची हालत असेल आणि जनतेला काय लागतं हो? रस्ते आणि पाणी लागते. आणि हा भागात तुम्ही बघू शकता, आता हे अकोल्याला जाणार, लिंगदेवला जाणार शॉर्टकट मार्ग आहे, रस्ता आहे. लोकांना मोटरसायकल प्रवास करतात आणि संगमनेरवरून जायचं म्हणजे त्यांना खूप खर्च येतो. म्हणून मग आमचे आज लोक ह्या भागातून अकोले, लिंगदेव, राजूर ह्या ठिकाणी जात असतात. आणि असा जर रस्ता असेल तर लोकांनी करायचं काय? म्हणून मला महाराष्ट्र शासनाला, लोकप्रतिनिधींना, खासदारांना यांना सांगणं आहे का माझ्या या संगमनेर भागात आता मी ह्या ठिकाणी उभा आहे, शिरसगाव झोपेला जवळ मामेघरच्या पुढे आलेलो ह्या ठिकाणी उभा आहे. आणि ही रस्त्याची अवस्था बघा मित्रांनो, असे जर रस्ते आपल्या भागात असतात तर काय विकास झालाय. तर मला हे रस्ते हो तर माझे प्रत्येकाला सांगणे का हे आमचे रस्ते आमच्या भागातले आमचा पठार भाग म्हणजे दुर्लक्षितच झालेला आहे, कारण हे रस्ते आमच्या ठिकाणी चांगले नाहीत. म्हणून मी आज ह्या ठिकाणी मधल्या मार्गे जवळे बाळेश्वर, महालवाडी आणि येत्यात म्हणजे येत्यात मी वरुडी फाटा वरून वरुडी पठार, सावळी पठार, ढोरवाडी आणि माझी महालवाडी तिथला कार्यक्रम आटपून पुढं जवळ्यात आलो. जवळच्या खाली मामीखेल इथं बघितलं मी हा रस्ता खराब. आता इथून मी पुढं आपलं बघा ते शिरसगाव लिंगदेवपर्यंत जाणार आहे. जर ह्या रस्त्याची परिस्थिती असेल तर कसं करायचं आमच्या जनतेने, आमच्या पठार भागाने कोणाकडे दाद मागायची? म्हणून मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणे का माझ्या पठार भागातील जेवढ्या तेवढे तुम्ही लवकर रस्ते तयार करता तेवढं तेवढं तुमचं चांगलं आहे, नाही तर मला आंदोलनासाठी उभं राहावं लागेल. तर मग बघा तर लवकर लवकर महाराष्ट्र शासन कोणी आज लोकप्रतिनिधी यांनी लवकर लवकर माझ्या मागणीचा विचार करावा आणि माझ्या पठार भागातील हा रस्ता चांगला व्हावा. कारण जे आमच्या पठार भागातील वंचितच राहिले सगळ्या गोष्टीसाठी, तर इथून तो अकोला जाणारा रस्ता आहे. तर माझी नम्र विनंती का आपण माझ्या पठार भागातील रस्त्यांचा विचार करावा, एवढीच माझी माफक आवश्यक मागणी आहे. तर असे जर रस्ते असले कसं, आता मी आणि माझा मित्र बाळू चालतो गाडीवरती, अक्षरशः कमर जर ह्या ठिकाणी जर पेशंट जर जायचं असलं समजा खाली राजूरला, लिंगदेवला आणि अकोल्याला, तो कसा जाणार? इथून पेशंट नाही जाऊ तेव्हा रस्ते होणे आणि माणसांच्या गरजा काय हो? रस्ते, वीज, पाणी. तेव्हा मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणे का लवकरात लवकर माझा हा रस्ता झालाच पाहिजे. नाही झाला तर याला तुम्ही हे माझ्या रोषाला सामोरे जाताल. मी पुढे भविष्यात खूप मोठं आंदोलन करणार का माझा रस्ता या भागातील पटवा रस्ते होणे. तर चला आजच्या पुरतं मी तुम्हाला हा व्हिडिओ दाखवला माझ्या भागातील संगमनेर पठार भागातील मामेखेल आणि मामेखेल शिरगावच्या मधला हा रोड आहे.
प्रत्येकाने विचार करा आणि या रस्त्याचा विचार करावा एवढी माझ्या रस्ते असे जर रस्ते खराब असेल तर माझ्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून खूप नम्रतेची विनंती करा, रस्ता व्हावा. ठीक आहे, चला.